शिवसेना शिंदे गटाचे आमदार योगेश कदम यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे नेते अनिल परब यांच्यावर जोरदार हल्ला चढवलाय. अनिल परब हे अर्धवट वकील आहेत आणि त्यांनी केलेल्या वक्तव्याबद्दल त्यांना माफी मागावी लागेल, असा तीव्र टोला कदम यांनी लगावला. त्यांच्या मते परब यांचे विधान चुकीचे आणि दिशाभूल करणारे होते. त्यामुळे कायद्याची नीट माहिती नसताना अशा प्रकारची वक्तव्य करणं हे गंभीर आहे. या विधानामुळे दोन्ही गटांमध्ये पुन्हा एकदा वादाची ठिणगी पडली असून राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे.
हे अर्धवट वकील इतक्या खालच्या पातळीवरती गेलेले आहेत, महाविकास आघाडीचे नेते इतक्या खालच्या पातळीवरती गेलेले आहेत की चुकीचे आरोप करून मंत्र्यांच्या आईंना पण बदनाम करायचं. आईला तरी याच्यामध्ये आणू नका. माझ्या आईची खोटी बदनामी महाराष्ट्रासमोर तुम्ही जी केली आहे, तुम्हाला माफी मागावी लागेल. विधिमंडळामध्ये अनिल परब ह्याच्यावरती मी हक्कभंग देखील दाखल करणार आहे. सभापती महोदयांना आणि त्याच्यावरती रीतसर नियमानुसार कारवाई करण्यासाठी मी सभापती महोदयांना स्वतः पत्रव्यवहार करणार आहे आणि त्याच्यावर कारवाई करण्यास सांगणार आहे. आणि विधिमंडळामध्ये अनिल परब ह्याच्यावरती मी हक्कभंग देखील दाखल करणार आहे.